पहिल्यापासून.
आम्ही तुम्हाला एक भजन, देवीचं भजन म्हणून दाखवतो.
भक्तीन बाई
हळूच पायऱ्या चढा ग, भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढा ग, अवघड हाये नांदोरीचा गड ग, अवघड हाये नांदोरीचा गड ग.
भक्तीन बाई
हळूच पायऱ्या चढा ग,
भक्तीन बाई
हळूच पायऱ्या चढा ग, अवघड हाये नांदोरीचा गड ग, अवघड हाये नांदोरीचा गड ग.
नांदोरी गड
हिरवा गार, नांदोरी गड हिरवा गार, पानाला आला ग भार, नागिलीच्या पानाला आला ग भार.
नागिलीच्या भक्तीन
बाई हळूच पायऱ्या चढ ग,
अवघड आहे
नांदोरीचा गड ग. भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढ ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग.
नांदोरी गड
हिरवागार, नांदोरी गड हिरवागार,
खारकीच्या पानाला
आला ग भार, खारकीच्या पानाला आला ग भार. भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढ ग, आहे नांदोरीचा गड ग.
अवघड
भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढ ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग.
नांदोरी गड
हिरवागार, नांदोरी गड हिरवागार,
बदामाच्या पानाला
आला ग भार, बदामाच्या पानाला आला ग भार.
अन
भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढ ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग. भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढ ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग.
नांदोरी गड
हिरवागार, नांदोरी गड हिरवागार,
नारळाच्या
पानाला आला ग भार, नारळाच्या पानाला आला ग भार.
अन
भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढा ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग. भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढा ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग.
नांदोरी गड
हिरवागार, नांदोरी गड हिरवागार,
हळदीच्या पानाला आला
ग भार, हळदीच्या पानाला आला ग भार.
अन भक्तीन
बाई हळूच पायऱ्या चढा ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग. भक्तीन बाई हळूच पायऱ्या चढा ग, अवघड आहे नांदोरीचा गड ग.
अवघड
आहे नांदोरीचा गड ग.
अवघड आहे नांदोरीचा गड
ग. तुम्हाला जर आमचं भजन जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
नाही ना.
नाही.